पंढरपूर. टाळ मृदुंगाच्या गजरात षट्तिला एकादशीनिमित्त पंढरीत हजारो भाविकांची मांदियाळी. पौष महिन्यातील पौष वद्य षट्तिला एकादशीनिमित्त पंढरपुरात हजारो भाविकांनी विठ्ठल दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. सकाळपासून विठ्ठल मंदिर परिसर, चंद्रभागा नदी प्रदक्षिणा मार्ग, महाद्वार, पश्चिम द्वारासह दर्शन रांग ही भाविकांच्या गर्दीने गजबजून गेली आहे. आज विठ्ठल दर्शनासाठी किमान 3 ते 4 तासांचा कालावधी लागतो आहे, तर मुखदर्शनासाठी 1 तासाचा कालावधी लागतो आहे.